राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी एकनाथ शिंदेंची सर्वात मोठी घोषणा, थेट निर्णय घेतला. शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. मुंबईतील नेस्को सेंटरमध्ये आयोजित केलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात त्यांनी जोरदार भाषण केले. आपल्या भाषणात त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली, तसेच स्वतः मुख्यमंत्रीपदी असताना केलेली कामेही सांगितली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याच्या सूचना दिल्या. याशिवाय त्यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी सर्वात मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी काय घोषणा केली? एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले की शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे आणि सरकार म्हणून आम्ही शेतकऱ्यांची पूर्ण ताकदीने मदत करणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी शिवसेना पक्षातर्फे एक मोठी घोषणा केली. मराठवाड्यात, विदर्भात अतिवृष्टीचं मोठं संकट आलं. अनेकांच्या आयुष्यात संकट आले आहे. यात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. या अतिवृष्टीत उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबातील मुलामुलींची लग्न ठरली असतील, त्या सर्वांची लग्न लावून देण्याची जबाबदारी शिवसेना घेत आहे. या लग्नांची पूर्ण जबाबदारी शिवसेनेची असेल. बांधिलकी म्हणून मी जबाबदारी घेत आहे. माझे हे हात रिकामे नाहीत, असेही मत शिंदे यांनी व्यक्त केले. आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना सूचना. पुढे बोलताना त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरही भाष्य केले. त्यांनी कार्यकर्त्यांना आपापसातले सगळे मतभेद विसरून जाण्याची सूचना केली. ते म्हणाले, आता एकच लक्ष समोर असले पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा डौलाने फडकावायचा आहे. कामाला लागा. आपल्याला निवडणुका नवीन नाहीत. बाळासाहेब ठाकरेंचे जन्मशताब्दी वर्ष. पुढील मोठी घोषणा करताना त्यांनी सांगितले की 2026 हे बाळासाहेब ठाकरे यांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. आगामी वर्षात बाळासाहेब ठाकरेंचे जन्मशताब्दी वर्ष मोठ्या उत्साहात साजरे केले जाईल, असेही शिंदे यांनी जाहीर केले. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बैठक. शेतकरी संकटात आहेत, त्यांना जेवढी जेवढी मदत करता येईल तेवढी करा. उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची एक बैठक आहे. या बैठकीत आम्ही निर्णय घेऊ, असेही शिंदे यांनी सांगितले. पण जिथे जिथे मदत करता येईल तिथे शिवसैनिकांनी मदत करावी. बळीराजाचे अश्रू पुसण्याचे काम आपण करू, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.